जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या बीज उत्सवानिमित्त सावेडी गाव येथे जगद्गुरू संत तुकाराम महाराज प्रतिष्ठान आणि माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताह आणि गाथा पारायण सोहळ्यानिमित्त पालखी सोहळा उत्साहात झाला. या सोहळ्याचा शुभारंभ संपादक ललित गुंदेचा यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी महापौर बाबासाहेब वाकळे, ह ब प संदीप महाराज खोसे, ह ब प अशोक महाराज वाकळे, बाळासाहेब वाकळे, पुष्कर कुलकर्णी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. पालखी सोहळा मिरवणूक मार्गावर ग्रामस्थांनी ठिकठिकाणी रांगोळी काढत पालखीचे पूजन करत स्वागत केले. यामध्ये बालवारकरी आणि महिला उपस्थित होते. याचबरोबर रिंगण सोहळा उत्साहात पार पडला. पालखी मिरवणुकीत पताका आणि महिलांच्या डोक्यावरील कलश यामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय झाला. धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून समाज एकवटला जातो आणि यातून एकमेकांमध्ये ऋणानुबंध निर्माण होतात, असे यावेळी बोलताना बाबासाहेब वाकळे म्हणाले. तसेच आजच्या युवा पिढीला धार्मिकतेची गोडी निर्माण व्हावी यासाठी आध्यात्मिक कार्यक्रमांचे आयोजन होणे गरजेचे असल्याचेही त्यांनी यावेळी बोलताना नमूद केले. बीज उत्सवानिमित्त सावेडी गावात आयोजित पालखी सोहळा चांगलाच रंगला. यावेळी टाळ मृदुंगांच्या गजरात सावेडी गाव दुमदुमले.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.